News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शिवसेनेचा शहरात राजकीय धमाका, मेळाव्यात जोरदार गर्दी आणि जाहीर रणशिंग. अहिल्यानगरात शिवसेनेचा शक्तीप्रदर्शन मेळावा, नवे चेहरे, नव्या रणनीतीची सुरुवात. शिवसेना पक्षाच्या वतीने आज शहरात पार पडलेल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात जोरदार शक्तीप्रदर्शन घडून आलं. राज्याचे पर्यटन मंत्री आणि जिल्ह्याचे संपर्क मंत्री शंभूराजे देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या खास मेळाव्याचं आकर्षण ठरलं दीपेश तडके, अनुष पाटोळे आणि आशिष पटेकर यांचा शिवसेनेत थेट प्रवेश. यावेळी मंत्री देसाई यांनी नवप्रवेशितांचं पक्षात मनःपूर्वक स्वागत करताना स्पष्ट शब्दात सांगितलं की शिवसेना ही फक्त पक्ष नाही, ती एक चळवळ आहे. प्रत्येक शिवसैनिकाला आता नव्याने संघटन मजबूत करण्यासाठी सज्ज व्हावं लागेल. मेळाव्यासाठी अहिल्यानगर शहर प्रमुख सचिन जाधव, जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, दक्षिण जिल्हा प्रमुख टायरवाले यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी जोरदार उपस्थिती लावली होती. या मेळाव्याच्या माध्यमातून आगामी निवडणुकीसाठी शिवसेनेने आपली रणनीती आखण्यास सुरुवात केली असून नवे चेहरे आणि नव्या जोमात पक्षाला गती देण्याची तयारी स्पष्टपणे दिसून आली. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.